नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये तरुण तरुणींना उत्तम औद्योगिक प्रशिक्षण दिले जात आहे. त्याशिवाय आता शासनाने अल्पमुदतीचे कौशल्य विकास अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. त्यांचा तरुण तरुणींनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केलेलं आहे. सांगलीतील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी भेट देऊन तेथील सर्व कार्यशाळांमध्ये सुरू असलेल्या कामकाजाची आणि दिल्या जात असलेल्या प्रशिक्षणाची माहिती घेतली. प्राचार्य सौ मेघना जोशी आणि उपस्थित निर्देशक प्रशिक्षकांच्या बरोबर त्यांनी चर्चा केली. विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधला. आमदार गाडगीळ यांनी म्हटले की औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये तरुण तरुणींना उद्योग व्यवसायामध्ये चांगल्या संधी मिळाव्यात यासाठी विविध अभ्यासक्रमांचे कोर्सेस उत्तम प्रशिक्षण दिले जाते. मात्र आता विद्यार्थ्यांना अधिक प्रशिक्षणाची संधी मिळावी, त्यांच्या रोजगार मिळवण्याच्या क्षमतेत वाढ व्हावी, कौशल्याचा विकास व्हावा आणि त्यांनी आत्मनिर्भर होऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करावा या दृष्टीने शासनाने आता अल्पमुदतीचे काही अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. आमदार गाडगीळ यांनी म्हटले की कौशल्य विकास अभ्यासक्रमामुळे मुलामुलींना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होणार आहेत आणि ते स्वतःचा व्यवसाय सुरू करून आत्मनिर्भर होऊ शकतील. तरुण तरुणींनी शासनाच्या या अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाकांक्षी अशा योजनेचा लाभ घ्यावा. आमदार गाडगीळ यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील कार्यशाळांची पाहणी केली. कार्यशाळेत उपलब्ध यंत्रसामग्री, उपकरणे यांची माहिती घेतली. प्राचार्य जोशी तसेच गटनिदेशक S K goes Gosavi, V S Patil, M A Patil, Prakash Patki, शिल्प निदेशक सुदाम पाटील, एन ए शिंदे, कार्यालय अधीक्षक R V Mali, N D Patil यांच्यावर यांच्याबरोबर आमदार गाडगीळ चर्चा करत होते. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये काही यंत्रसामग्री तसेच उपकरणे यांची आणखीन आवश्यकता असेल तर त्या संदर्भातील प्रस्ताव घ्यावा असं त्यांनी सुचवलेलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.